S T bus मंडळाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी कालपासून आंदोलनाचा पावित्र्य घेतला आहे. त्यामुळे अनेक जिल्ह्यात बस सेवा बंद आहेत. मात्र गोंदिया जिल्ह्यात काहीसं वेगळं चित्र पाहायला मिळत असून गोंदियात आगाराच्या सर्व बस सुरू असून शंभर टक्के कर्मचारी कामावर हजर आहेत, अशी माहिती आगार व्यवस्थापक प्रवीण घोनर यांनी दिली आहे.
नाही, गोंदिया आगारामध्ये एकही कर्मचारी संपात सहभागी नाही. गोंदिया आगारामध्ये एकही कर्मचारी संपात नाही आणि सर्व आज सकाळपासून सर्व वाहतूक सुरळीत सुरू आहे हंड्रेड टक्के.
कर्मचाऱ्यांनी काही दुपारनंतर संपावर जाण्याच्या काही सूचना वगैरे केल्या आहेत का?
नाही, अशा काही कोणत्याही सूचना नाही किंवा असा कोणतंही निवेदन आपल्याला प्राप्त झालेलं नाही.
तर बस सेवा सुरळीत सुरू असल्याने गोंदिया शहरातील बस स्थानक परिसरात देखील प्रवाशांची रेलचेल बघायला मिळत आहे. Bite Pravin Ghonar, Sunil Kawade, the sting operation news, Gondia.